काँग्रेसच्या वतीनं प्रभाग क्रमांक सेहेचाळीस सिद्धाळा गार्डन, प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी चिवे बाजार यासह शहरातील अन्य प्रभागात एकाच वेळी खड्डेमुक्त रस्ते आंदोलन करण्यात आलं. प्रभाग क्रमांक सेहेचाळीस मध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलताना माजी नगरसेविका जयश्री चव्हाण म्हणाल्या,
आज आपण खड्ड्यासाठी आंदोलन इथं करत आहे बंटी साहेबांच्या माध्यमातून. ह्या प्रशासनास आम्ही आता धिक्कार करत आहे, कारण रस्त्याची इतकी चाळण झालेली आहे, एवढी त्याची दुर्दशा झाली की कंबरडं आता बाय महिलांचं सुद्धा काय राहतं का नाही एवढे हे आता बघण्याची वेळ आलेली आहे. ह्या प्रशासनास आम्ही आता धिक्कार करत आहे. आम्ही कर भरतोय, पा पाणी कर भरतोय, घरपाळा भरतोय, मग आम्ही हे एवढे सगळे कर भरून ह्या रस्त्याची ही असली चाळण झालेली कंबरडं पण मोडून घ्यायचं का, असा हा प्रशासनाला मला हा जाब विचारायचा आहे. आता स थोड्याच दिवसात आता गण गणेश चतुर्थीचं आगमन होईल, ह्याच्या अगोदर समजा हे पॅचवर्क हे रस्त्याची चाळणची दुर्दशा जर समजा नाही झाली तर आम्ही महापालिकेला घेराव घालण्याचा इशारा देत आहे. ह्या मंगळवार पेठेमार्फत सर्व महिला नागरिक सुजान आमची एकच आपली प्रशासनाला आणि ह्या सरकारला विनंती आहे की त्यांनी ही रस्त्याची दुर्दशा झालेली आहे ही लवकरात लवकर भरून काढावी, अन्यथा आम्ही महापालिकेला घेराव घालण्याचा इशारा देत आहे.
यावेळी सचिन चव्हाण, जयश्री चव्हाण यांच्यासह प्रभागातील काँग्रेस कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.